आपण आलेलो आहे आज घोडेगाव बाजारामध्ये. बघू शकता आपण बकऱ्या. चला या भाऊंना विचारू आपण काय सांगितले यांनी. काय सांगितले भाऊ? काय रेट है? हाँ, सभी का बता. एक एक साढ़े तेरह के क्या? कौन सी जात के? बघू शकता मित्रांनो, साडे तेरा मध्ये. तर मित्रांनो, आपण यांना विचारू. यांच्या बकऱ्या बघू शकता, यांच्याकडे भरपूर बकऱ्या आहेत. विचारू यांना आपण आपण किंमत. तुमच्या आहे का? तुमच्या आहे का?
त्याचं चांगलं मागून पुढे
काय सांगितले भाऊ यांचे?
सांगडीचे बावीस हजार आहे.
कोणती जातीची बकरी आहे?
राजस्थानी काठोडी.
राजस्थानी काठवाडी बकरी आहे. सांगायला किती म्हणले?
बावीस हजार.
बावीस हजार रुपये सांगायला आहे. बघू शकता मित्रांनो यांच्याकडे स्टॉक आपण.
दोन दोन लिटर दूध देणार आहे.
दोन दोन लिटर दूध देतात का?
हा, एका टायमाला एक लिटर, संध्याकाळी एक लिटर.
दोन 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 लिटर दूध देतात. बघू शकता मित्रांनो आपण. हिचे काय सांगायला सांगितले?
हिचे पण वीस हजार सांगायला.
हिचे पण वीस हजार सांगायला आहे.
कमी जादा होऊन जाईल द्यायला.
व्हिडिओ मार्फत आल्यावर नक्कीच कमी होतील मित्रांनो. बघू शकता. भाऊ, तुमचा नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार बासष्ट दहा बत्तीस.
बघू शकता मित्रांनो, यांचा नंबर आहे. बकऱ्या आवडल्यास यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. तोतापुरी पाटा आहे, बघू शकता मित्रांनो आपण. हिचे काय सांगितले भाऊ?
हो, दोन्हीच्या पंधरा हजार सांगत होतो.
दोन्हीचे पंधरा हजार सांगायला आहे. तोता प्युअर तोतापुरी आहे.
प्युअर तोतापुरी नसेल.
बघू शकता मित्रांनो, यांचे कान पण आपण बघू शकता. प्युअर तोतापुरी. जर यांचे बकऱ्या आवडल्या असतील तर नक्की यांना कॉन्टॅक्ट करा. चला तर मित्रांनो, यांना विचारू आपण काय सांगितले बकरीचे. काय सांगितले बकरीचे?
तिचे सोळा हजार.
सोळा हजार. कोणती जातीची आहे?
ठीक आहे, गावरान आहे.
गावरान जातीची बकरी आहे मित्रांनो. सोळा हजार सांगायला आहे. हे पण तिचीच आहे का?
हा, हे बचत दोन्ही तिचे आहेत.
कधी झाली?
हे कालेली.
का लिहिलेली आहे? हिच्या सोबतच देणार ना?
हा, हिच्या सोबत द्या.
बघू शकता मित्रांनो, गावरान जातीची बकरी आहे. तुमचा नंबर सांगा.
सत्याहत्तर चौऱ्याहत्तर नव्याण्णव अठ्ठेचाळीस अडुसष्ट.
हा, बकरी आवडल्यास यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. चला तर आपण या भैयाला विचारू काय सांगितले. काय सांगितले भैया? काय सांगितलं? काय सांगायला?
काय सांगितले याचे? एकाचे किती आहे? दहा का? दहाचे किती आहे? सहा हजार आणि एक आहे मित्रांनो, बघू शकता आपण, दहा बकरा आहे. आपलं यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूबला व्हिडिओ टाकतो. तुमचा नंबर सांगा. बघू शकता मित्रांनो, सहा हजार आणि एक दहा बकरा आहे. कोणत्या जातीचे आहे? गावरान आहे. काय सांगितले? काय सांगितले? हा यूट्यूब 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 आठ हजार रुपये एकाने का? आठ हजार रुपयाने एकाने सांगायला आहे मित्रांनो. कोणती जाते?
गावरानी.
गावरान जातीचे बोकड आहे. हे पण तुमचे का?
हा मेंढ.
मेंढ्याचे काय सांगितले? दोन्ही सोळा हजार रुपयात दोन्ही सांगितले मित्रांनो. बघू शकता मेंढ्या आपण. भाऊ तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
एकोणऐंशी बहात्तर सत्याऐंशी चोपन्न पंचेचाळीस.
तेरा हजार सांगायला का? गावरान आहे ना? ही आहे का तिची पाट? तेरा हजार रुपये सांगायला आहे, नक्कीच कमी होतील. काय सांगितले हिचे? सांगायला पंधरा हजार आहे. गावरानच आहे ना? गाभण बकरी आहे, सांगायला पंधरा हजार आहे, नक्कीच कमी होतील. नंबर सांग तुझा, नंबर सांग.
ऐंशी पंचावन्न एकवीस सत्याहत्तर छप्पन.
चला आपण या बाबांना विचारू काय रेट आहेत ते. काय सांगितले?
पाठ आहे.
हा काय सांगितलं?
सव्वा चार.
सव्वा चार.
हे बोकड आहे, बोकड आहे.
बोकडा आहे, सव्वा चार सांगायला आहे. आपलं यूट्यूब चॅनल आहे, आपण यूट्यूबला व्हिडिओ टाकतो.
दोन्ही घ्या माझे.
सव्वा चार सांगायला आहे. हिचे काय सांगितले?
साडेतीन हजार.
साडेतीन. बघू शकता बोकडा आहे साडेतीन हजारामध्ये. बघू शकता मित्रांनो. काय सांगितले?
कोणाचे?
हा एक का
एका नव्वद हजार.
एकाचे नऊ हजार सांगायला आहे.
किती रे भाऊ?
कोणसी जाते?
एक आठवडे.
काठवण. काठवण बकरी आहे मित्रांनो. पण आहे बर्फे भाऊंकडे. काय सांगितले भाऊ याचे?
भविष्य पंधरा सांगत होतो का पण पाठी पंधरा दिवसात
पंधरा हजार रुपये सांगायला.
सांगायला.
कोणते जाते?
साधी आहे दादा गावरानची.
गावरान जात आहे. पंधरा हजार सांगायला आहे. हे पण तुमचेच आहे का भाऊ?
हा हे पण आपल्याच दादा. हे बघ इथे खाली पाठ बोकड आहे. तुम्ही व्हिडिओ काढा नीट. इथे खाली पाठ बोकड आहे.
हा, याचे काय सांगायला आहे?
इथे सोळा हजार सांगत होता दोन पिल्ला.
याचे सोळा हजार सांगायला का? आणि बाकीचे सारे?
हिच्या खाली दोन बोकडे आहेत आणि आणखी एक शेत खाली दोन पाठ बोक पाठी.
बरं भाऊ, यांचा तुम्हाला आवडला त्यांना नक्की यांना कॉन्टॅक्ट करा. भाऊ तुमचा नंबर सांगा.
बहात्तर एकोणवीस ऐंशी बासष्ट सदन.
बघू शकता मित्रांनो, यांच्याकडे बिट्टल जातीची बकरी आहे. हिचे कान पण आपण बघू शकता.
दोन दात एक वर्षाची पाठी का बनी.
बिट्टल गाभण पाट आहे का?
दोन दात पाठी दोन दात एक वर्ष.
बघू शकता दोन दाती आहे. काय सांगितले हिचे?
सांगा तिथे सोळा हजार.
सांगायला सोळा हजार आहे का? सांगायला सोळा हजार आहे. बिट्टल जातीचे बकरी आहे. व्हिडिओ मार्फत आल्यावर पंधरा हजाराला देऊन टाकतील. बघू शकता हिचे कान पण आपण दोन दाते आहे, गाभण. काय सांगितले? गाभण आहे का? किंमत काय सांगितली? किंमत नऊ हजार. गावरानच आहे ना? गावरान जातीचे बकरे आहे, नऊ हजार सांगायला आहे. यांचे काय सांगितले?
त्यांचे सोळा हजार.
दोन्हीचे सोळा हजार का? दोन्हीचे सोळा हजार रुपये सांगायला आहे मित्रांनो. याचे काय सांगितले?
त्याचे तीन हजार.
तीन हजार रुपये सांगायला आहे याचे. मित्रांनो आपण बघू शकता बकरी. या दादांना विचारू आपण काय सांगितलंय. काय सांगितले दादा?
यांचे अठरा हजार सांगतो.
अठरा हजार रुपयांनी एक का? अठरा हजार रुपयांनी एक सांगायला आहे मित्रांनो. बघू शकता आपण. कोणती जात आहे? गावरान आहे का? गावरान जातीच्या बकऱ्या आहे. अठरा हजारने सांगायला आहे. भाऊ तुमचा नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न एकोणसाठ सत्त्याण्णव पंच्याऐंशी.
जर आपल्याला बकऱ्या आवडल्या त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. चला आपण आज अक्षय भाऊंकडे जाऊ. काय सांगितले भाऊ?
काय बिट्टल मध्ये पाट आहे.
बिट्टल मध्ये पाट आहे का?
पाच हजार रुपये किंमत आहे पाट.
पाच हजार रुपये किंमत आहे बिट्टल मध्ये पाट आहे.
हिचे काय सांगितले?
साडेचार हजार रुपये सांगायला.
साडेचार हजार रुपये सांगायला आहे. प्युअर बिट्टल आहे, बघू शकता मित्रांनो. हिचे काय सांगितले भाऊ?
याचे बारा हजार रुपये काठी शिळी.
काठी शेळी आहे, बारा हजार रुपये सांगायला आहे. तिच्या खाली दोन पिल्ला आहे. भाऊ, तुमचा नंबर सांगा.
एकोणऐंशी बहात्तर तीनशे नऊशे नऊ, अक्षय वाघ.
अक्षय वाघ यां- यांचा नंबर सांगितला आहे. जर तुम्हाला बकऱ्या आवडल्यास तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, ही बकरी बघू शकता आपण कशी आहे. काय सांगितले? घेतली का? किती हजार सांगितले? चौतीस हजार रुपये सांगायला आहे. बघू शकता मित्रांनो, बकरी एकदम बॅकला येऊन बकरी बघू शकता. चौतीस हजार रुपये सांगायला आहे. कोणत्या जातीची बकरी आहे? गावरान जातीची बकरी आहे बघा. काय सांगितले भाऊ हिचे? तीस हजार रुपये. कोणती जात आहे? बिट्टल जातीची बकरी आहे. तीस हजार रुपये सांगायला आहे हिचे. हिचे काय सांगितले? वीस हजार रुपये. हिची कोणती जात आहे? गावरान जातीची बकरी आहे. बघू शकता मित्रांनो आपण. तुमचा भाऊ कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस एकसष्ट पन्नास छत्तीस.
जर बकऱ्या आवडल्यास तुम्ही यांना नक्की कॉन्टॅक्ट करा.